मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता ऋषिकेशनी मात्र जानकीसमोर सगळं सत्य आणलेलं असतं. त्यामुळे आता जानकी आणि ऋषिकेश मिळून सुमित्राला सगळं काही खरं सांगू लागतात आणि हे ऐकल्यावर मात्र आता सुमित्राला खूपच मोठा धक्का बसतो की आता इतका मोठा गोंधळ होऊन बसलेला आहे आणि शेतकऱ्यांचं इतकं नुकसान होणार आहे. त्यानंतर सयाजीरावांचं नाव दिल्यामुळे काय गोंधळ झाला हे सगळं आता जानकी आणि ऋषिकेश सुमित्राला समजावून सांगतात. त्यामुळे सुमित्राला तिच्या वागण्याचा खूप पस्तावा होतो. इकडे ऋषिकेश तिला म्हणतो, आई तू काळजी करू नको, जोपर्यंत हा तुझा ऋषिकेश आहे ना तोपर्यंत मी काही होऊ देणार नाही, असं म्हणून तो आईला विश्वास देऊन जानकी चल निघूया असं म्हणून ते आपल्या रूमच्या दिशेने जातात. दोघेही वरती निघून गेल्यावर मात्र पुन्हा ऐश्वर्या सुमित्रासमोर म्हणते, काय वागणं आहे हे? आणि त्यावर मात्र आता सुमित्रा जोरातच ऐश्वर्यावर ओरडते आणि म्हणते की ऐश्वर्या बस झालं तुझं, तुम्ही दोघांनी ही गोष्ट माझ्यापासून लपून ठेवली. खरं तर तुम्ही माझी परवानगी मागायला आले होते तेव्हा तुम्ही ही कुठलीही गोष्ट माझ्यासमोर सांगितली नाही आणि सारंग तू तू सुद्धा माझ्यापासून ही गोष्ट लपून ठेवली आणि हा सगळा गोंधळ होऊन बसलेला आहे. त्यामुळे आता सुमित्रा खूप ओरडते आणि आता सारंगाचाही नाईलाज होतो, तोही काही बोलू शकत नाही. इकडे मात्र आता ऐश्वर्याचाही सगळा प्लॅन फ्लॉप झालेला असतो, त्यामुळे आता तिलाही काही बोलता येत नाही. इकडे सुमित्रा म्हणते की उगाचच मी ऋषीवर रागवले असं म्हणून ती वैतागून तिथून निघून जाते. त्यानंतर मात्र आता आजीसुद्धा दोघांना बडबड करू लागते की झालं का आता तुमच्या मनासारखं, आता बसा बोंबलत, आता काय फायदा आहे असं म्हणून आजीसुद्धा त्यांना खूप ओरडते. इकडे सुमित्रा निघून गेल्यावर आजीही खूप बोलल्यावर आता सारंगलाही त्याची चूक समजते, परंतु ऐश्वर्याचा मात्र सगळा प्लॅन फ्लॉप झालेला असतो. पुढे काय करायचं हे आता तिच्या लक्षात येत नाही, कारण एवढी मेहनत करून तिने सगळ्यांमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण पुन्हा सुमित्राला सगळं सत्य कळून ऋषिकेश आणि जानकीने पुन्हा एकदा सुमित्राचं मन जिंकून घेतलेलं असतं आणि आता ऐश्वर्याची बाजी पुन्हा हरलेली असते आणि त्यामुळे आता ऐश्वर्याला विचार पडतो की आता काय करायला हवं. पुढील भागामध्ये आपण बघणार आहोत की आता शेतकरी खूप चिडलेले असतात आणि सयाजीरावांनी नवीन डाव टाकल्यामुळे सगळे शेतकरी मात्र आता रणदिवेंच्या घराच्या बाहेर येतात आणि आपली ही काळी माती आहे त्याच्यावरच आपण जगतो आणि त्या काळ्या मातीचा यांनी अपमान केलेला आहे आणि असं म्हणून आता त्यांच्या तोंडाला आपण काळं फासलं पाहिजे आणि त्यावर सगळेजण आपल्या हातावर काळी शाई ओततात आणि ऋषिकेशच्या दिशेने पुढे होतात. इकडे आता ऋषिकेशला हे बघून टेन्शन येतं, परंतु आता ऋषिकेश काही बोलू शकत नाही, कारण आता शेतकरी खूप चिडलेले असतात आणि त्यांचं दुःख ऋषिकेशला समजत असतं. तिथे उभे असलेल्या सारंगाला सुद्धा आता परिस्थितीची जाणीव होऊ लागते. त्यावर आता शेतकरी एक एक पाऊल पुढे टाकतात, तेवढ्यात मात्र जानकी तिथे मध्ये येते आणि ती हे सगळ्यांना अडवते आणि सांगते की तुमचं नुकसान मी भरून देईल आणि असं म्हणून आपलं सगळं स्त्रीधन, आपले दागिने त्यांना काढून देते. त्यावर मात्र ऋषिकेश तिला अडवतो, परंतु ती म्हणते की तुमच्या मानसन्मानापेक्षा मला हे दागिने महत्त्वाचे नाही, असं म्हणून ते दागिने आता त्यांच्या ताब्यात देते. इकडे ऐश्वर्या मात्र तो सगळा तमाशा बघून खुशच होत असते. परंतु आता सारंगलाही आपल्या चुकीची जाणीव झालेली असते की खरंच आपल्यामुळे हे सगळं एवढं घडलं आणि दादा वहिनीला या गोष्टीचा खूप त्रास होतो आहे. त्यामुळे आता सारंगसुद्धा आपल्या चुकीची जाणीव करून मनातल्या मनात स्वतःला दोष देत असतो. दुसरीकडे मात्र आता लवकरच नाना घरी आलेले असतात आणि आपल्याला अठ्ठावीस सप्टेंबरच्या भागामध्ये बघायला मिळणार आहे की जिन्यावरनं नाना ऐश्वर्याशी बोलत असतात, तेव्हा मात्र ऐश्वर्या त्या गोष्टीचा फायदा घेते आणि प्लॅन फ्लॉप झाल्यामुळे आता नानांनाच ती खाली धक्का मारते आणि त्यांची शॉल आपल्या हातातच ठेवते. इतक्यात जानकी बाहेर येते आणि नाना जोरात जानकी म्हणून ओरडतात आणि हे बघून मात्र आता जानकी खूप घाबरते आणि जोरात नाना म्हणून ओरडते. तिच्या आवाजामुळे घरातले सगळेजण धावत येतात आणि काय झालं म्हणून बघतात, तर इकडे मात्र नाना जिन्यावरनं खाली घसरून पडलेले असतात. लगेचच आता सगळ्यांचं लक्ष नानांकडे असतं की नानांना काय झालं. त्या गोष्टीचा फायदा घेऊन ऐश्वर्या नानांची तिच्या हातामध्ये असलेली शॉल जानकीच्या हातात देते आणि जानकीच्या गोंधळामध्ये हे लक्षात येत नाही, परंतु ती काही बोलणार तेवढ्यातच ऐश्वर्या वरून ओरडते की जानकी वहिनींनी नानांना खाली ढकललं. हे ऐकून मात्र सुमित्राला खूपच मोठा धक्का बसतो. इकडे आता ऋषिकेशचाही राग अनावर होतो, परंतु तो सध्या नानांच्या तब्येतीकडे लक्ष देतो आणि ऋषिकेश मात्र ऐश्वर्याकडे प्रचंड रागाने बघत असतो. दुसरीकडे नानांना वरती रूममध्ये उचलून नेतात आणि त्यानंतर डॉक्टर बोलवतात. आता डॉक्टरांनी नानांची तब्येत खूप गंभीर असल्याचं सांगतात आणि नानांची सध्या वाचाही फुटत नाही. त्यामुळे आता घरातले सगळेच जण खूप टेन्शनमध्ये असतात, कारण आता ऐश्वर्याने हा आरोप जानकीवर टाकलेला असतो. त्यामुळे जानकी रूमच्या बाहेर उभी राहून रडत असते आणि डॉक्टरांचं बोलणं ती ऐकत असते. तेवढ्यात तिथे ऐश्वर्या येते आणि ती म्हणते, बापरे, आता नाना तर काहीच बोलू शकत नाही आणि आता फार वेळ नाही तुझ्याकडे, आता फक्त दोनच दिवसात तुला या घरामध्ये कोणीच ठेवणार नाही याची खात्री मी देते आणि तू बुरकन दोन दिवसात उडून जाशील असं म्हणताच इथे जानकी तिचा हात पकडते आणि तिला सांगते की दोन दिवसाचं नको सांगू, आता फक्त मी तुला चोवीस तास देते. या चोवीस तासामध्ये मी सगळ्यांसमोर सत्य आणेल की नानांना कोणी ढकललं. हे ऐकल्यावर मात्र आता ऐश्वर्या खूपच घाबरून जाते, कारण आता जानकी नानांच्या बाबतीत खूप हळवी असते आणि नानांचा हा अपघात ऐश्वर्याने घडवून आणलेला असतो, त्यामुळे आता तिला हे काही सहन होत नाही. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.